सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण अळूवडी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी अळूवडीची पानं घेतली आहे बघा. अळूवडीची पानं अशी असतात बघा.
Under the boughs where the shadows play,
ही छोटीच घ्यायची आपल्याला, जास्त मोठी नाही घ्यायची. छोटी जरा कवळी असतात त्याच्यामुळे ती म्हणजे लागतात पण चांगल्या अळूवडी त्याच्यामध्ये, आणि अळूवड्या पण आपल्या चांगल्या होतात.
the wind hums songs at the break of day,
आता ह्याच्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, तर हे आता लसूण आणि आल्याची पेस्ट घेतली आहे, ही मिरचीची पेस्ट घेतली आहे, आणि हा आपला गरम मसाला आहे, हा कलरचा लाल तिखट आहे, हळद आहे, चवीपुरतं मीठ लागणार आहे.
whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark,
आणि हे मी सफेद तीळ घेतलेले बघा, हे काय गरम वगैरे केले नाहीयेत, असेच आहेत.
etching patterns, leaving its mark.
तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे तांदळाचं पीठ आपण का घालायचं, जेणेकरून कुरकुरीत राहणार आपल्या अळूवडी.
The roots stretch deep,
हे आता मी चिंच आणि गूळ हे मिक्सरला लावून घेतलंय दोन्ही.
the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
हे चिंच आणि गूळ घालायचं जेणेकरून आपल्या अळूवडी ही तिखट, आंबट आणि गोड अशी तिन्ही चवीमध्ये भेटणार आपल्याला. आणि आता हे मी अर्धा किलो बेसनाचं पीठ घेतलंय.
Oh, whispering pine, sing me your tune,
आता हे अर्धा किलो का घेतलंय, कारण ही जास्त प्रमाणात मी बनवणार आहे अळूवड्या, म्हणून मी अर्धा किलो पीठ घेतलंय.
caught in the rhythm of the stars and the moon.
आता मीठ आपल्याला जेवढं लागणार तेवढंच आपण घ्यायचंय, कदाचित आपण घेतले त्याच्यापेक्षा पण जास्त लागू शकतं आपल्याला.
Teach me the language of rustling leaves,
आणि आता हे मी पाणी घेतलंय. तर आपण आता ही एक कढई घेतली आहे, या कढईमध्ये आपण हे सगळं बेसनाचं पीठ घालून घेऊया.
stories that linger on the breath of the breeze.
बघा, आता हे तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तरी पण चालेल, पण हे घातल्यावर कसे अळूवडी कुरकुरीत राहतात आपल्या.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down,
आता हे बघा, हे आलं लसूण, मिरचीची चटणी, सगळे मसाले आपण याच्यामध्ये टाकूयात. हे बघा, ही मिरचीची चटणी आहे, आपण मसाला पण वापरायचा ह्याच्यामध्ये आणि मिरचीची चटणी पण घालायची आहे, त्याच्यामुळे कशी चव अजून चांगली लागते अळूवडीची.
and their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand.
करून बघा असं तुम्ही. आता हा गरम मसाला आहे तो पण टाकूया आपण ह्याच्यामध्ये.
Each echoing step on the forest floor
जेव्हा आपण अळूवडी बनवतो त्यावेळी त्याच्यामधलं आतमध्ये जे सारण आपण भरतो त्याच्यामुळे अळूवडी ही चांगली लागते, त्याच्यामुळे सगळं प्रमाण हे व्यवस्थितच जायला पाहिजे आतमध्ये.
opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound, in the arms of solitude,
आता आपण हा लाल तिखट घेतलाय तो याच्यामध्ये घालूया. ही हळद आहे ती घालूया याच्यामध्ये आपण.
आता हे मीठ आहे, हे आता मला एवढं सगळं लागणार आहे. पण जेव्हा हे पीठ मिश्रण व्यवस्थित आपलं एकदा एकजीव करून होईल तेव्हा परत एकदा मी मीठ बघणार आहे, कारण ह्याच्यावर आपण अळूवडी बनल्याच्या नंतर मीठ आपण टाकू शकत नाही. म्हणून हे पीठ जेव्हा मी मिक्स करून होईल तेव्हा एकदा बघणार आहे मिठाचं प्रमाण बरोबर आहे की नाही ते. आणि हे सफेद तीळ आहेत, हे मी जरा नंतर टाकणार आहे. आता हे गुळ आणि चिंच आहे त्याचं मिक्सरला वाटून घेतले, मी थोडंसं टाकणार आहे. थोडं थोडं करूनच टाकायचं, नाही तर जास्त आंबट पण चांगलं नाही लागत. चिंच आणि गूळ याच्यासाठी टाकायचं. अळूवडी ही आपली तिखट, आंबट आणि गोड अशी चवीला असली की ती सुंदर लागते. आता हे बघा, असं मी टाकलंय. आता हे मी बाकीचं असं ठेवलंय बाजूला. जेव्हा आपण हे मिश्रण आता मी एकजीव करून घेणार आहे त्याच्यानंतरच हे मी टाकणार आहे. आता हे मी सगळ्यात शेवटी तीळ टाकते. हे बघा, तीळ हे नंतरच टाकायचे आहेत. हे बघा, आता हे पहिला हाताने सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊया आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, आता तुम्ही विचार कराल आता हे एवढं बेसन कशाला घेतलंय. जेवढा मसाला आतमध्ये जाईल अळूवडीमध्ये तेवढी अळूवडी आपली सुंदर चवीला लागते. आता हे बघा, हे सगळं मी आता एकजीव करून घेतलंय. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. पहिलं हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं, नाही तर हे कसं एका ठिकाणी जाऊन राहतं आणि मग चवीला ते एका ठिकाणी जास्त कमी लागतं. म्हणून काय करायचं हे बघा, सगळं पहिलं हाताने मिक्स करून घ्यायचं असं. आता हे मी पाणी घेतलंय, साधंच पाणी आहे, थंड आपलं जे नॉर्मल असतं ते. आता आपण हे थोडं थोडं करून सगळं मिक्स करून घेऊया. हे जेव्हा आपण सगळं एकजीव करून घेतो तेव्हा आपण मीठ मसाला वगैरे परत एकदा लागलं की नाही ते बघायचं आणि मीठ आणि मसाला आपण परत घालू शकतो त्याच्यामध्ये. थोडं थोडंच पाणी घालायचं, एकदम नाही जास्त घालायचं, कारण जास्त हे मिश्रण आपल्याला पातळ पण नाही करायचं, नाहीतर ते अळूवडीच्या पानामध्ये आपण जेव्हा लावतो तेव्हा ते बाहेर येणार. आता हे बघा, हे आता बस झालंय पाणी. आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. हे बघा, पीठ आपल्याला असं करून घ्यायचं आहे. बघा, बघितलात, ह्याच्यामध्ये मी हे मिश्रण मिक्स करून झाल्यावर बघितलेलं, तर ह्याच्यामध्ये मला थोडंसं मीठ कमी वाटलं, तर मी आता मीठ घालून परत हे केलंय. आणि थोडंसं आंबट मला कमी वाटलेलं, तर चिंचेचं पाणी मी थोडंसं एक चमचा परत टाकला. याचा आता असं बघा, जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही, आपल्याला हे सेम असं करून घ्यायचं. आता तुम्ही विचार कराल की हे एवढं पीठ हिने कशाला घेतलंय, ते मी अर्धा किलोच्या वर घेतलेलं बेसनाचं पीठ. आणि तुम्ही जेव्हा अळूवडी बनवत असाल तर तांदळाचं पीठ 2 चमचे नक्की टाका, त्याच्यामुळे तुमच्या अळूवड्या सुंदर कुरकुरीत होणार आणि चवीला एकदम सुंदर लागणार. आता हे मी पीठ एवढं का घेतलंय, तर जेवढं तुम्ही पीठ जास्त घालाल याच्यामध्ये अळूवडीमध्ये तेवढ्या अळूवड्या तुमच्या मस्त लागतात. नाहीतर थोड्या थोड्या पीठ कमी होतं तेव्हा नुसतं ती आपण जेव्हा तळतो तेव्हा ती नुसती कुरकुरीत पानं लागतात. तर असं पीठ जास्त घातल्यामुळे कशा अळूवड्या आपल्या सुंदर लागणार आहेत. आता हे बघा, हे पीठ आपण आता करून झालंय. आता आपण हे साईडला ठेवूया. आता हे आपण पानांना लावून घेऊया. चला तर बघा, आता हा मसाला आपण करून बाजूला ठेवलेला आहे ह्याचा. आता ही मी अळूवडीची पानं घेतली बघा. अळूवडीच्या पानांची साईज बघा, मीडियम आहे, जास्त मोठी पण नाही छोटी पण नाही. आपल्याला हेच साईज घ्यायची आहे, कारण जास्त मोठी घेतल्यावर ते लावायला पण मसाला भारी पडतो ते, आणि ते ताटात मावत पण नाहीत पानं, त्याच्यामुळे इकडे तिकडे खाली लोळतात सगळी ती. आता ही बघा, आता ही अळूवडी आपण बनवायला घेऊ तेव्हा त्याचा हा डेट असतो, हा डेट आपल्याला असा कापून घ्यायचा आहे. हे बघा, असं हे कापून घ्यायचं आपल्याला डेट याचा, जास्त नाही कापायचा आहे, कापायचा एवढा, जेणेकरून काय अळूवडीमध्ये हे असे डेट लागणार नाही आणि हे कापावंच लागतं आपल्याला. आता आपण या सगळ्या बाकीच्या पण पानांची डेट कापून घेऊया. हे बघा, अशी पानं मोठी असली ना की अशी लावताना हे बघा अशी बाहेर पडतात. हे बघा, अशी मोठी पानं जास्त पण घेतली ना काही बघा असं लावताना खाली पडतात, म्हणून ना मीडियम आकाराचीच घ्यायची. आता हे बघा, आता हे आपण घेतलंय ना, आता हे असं आपण हे सगळं पीठ ह्याला लावून घ्यायचंय. हे देठ बघा इथून कापून घेतलाय मी, आणि हे असंच आपल्याला कापायचं सगळ्या पानांची डेट. डेट ठेवायची नाहीयेत, आपण कापूनच घ्यायची आहेत, लक्षात घ्या. आता आपण हे सगळं पीठ असं लावून घ्यायचंय बघा. खूप ताईंच्या अळूवड्या फसतात बनवताना, पण असं हे सगळं व्यवस्थित बनवलं तर हे बघा व्यवस्थित होतात. हे बघा, सगळं पीठ ह्या पानाला मी लावून घेतलंय. आता बघा, हे मी दुसरं पान घेतलंय. आता हे पान आपण बघा, हे पान ह्या साईडला आहे, टोक त्याचं खालचं ह्या साईडला आहे. तर हे पान आपल्याला उलटं टाकायचं आहे आणि जास्त पुढे नाही घ्यायचं. आता हे बघा, हे पान आपल्याला असं घ्यायचं आणि नेहमी अळूवडी बनवताना पान हे उलटच टाकायचंय बघा. ही आपली वरची बाजू आहे आणि ही खालची बाजू आहे, ही खालची बाजू आपल्याला वर घ्यायची आहे बघा. आता सेम, आणि पीठ लावताना पण लक्षात घ्या, इथे असं ठेवायचं पीठ आणि बोटाने असं खालच्या साईडला ओढत जायचं आहे बघा.
हे बघा आपणच लागलं जातंय बघा पीठ सगळं व्यवस्थित. हे बघा बघा ह्या साईडने पण आपल्याला तसंच करायचंय. हे पीठ घ्यायचं आणि इथे घ्यायचं आणि हे बघा अशी बोटं वडायची बघा. हे बघा म्हणजे मध्ये अडकलं जात नाही आणि पीठ पण आपलं कमी जास्त नाही, सगळीकडे सेम लागलं जातंय बघा. पण पीठ आपल्याला हे सगळीकडे सेम लावून घ्यायचंय, मध्ये एकीकडे जास्त एकीकडे कमी नाही घ्यायचं. आता हे बघा आणि हे बघा पीठ असं जास्त लावलं ना की तुम्ही नंतर बघू शकता अळूवडी आपली कशी होणार आहे ती. आता हे आपलं टोक आता आपलं खालचं थोडंसं राहिलंय, हे आता आपण असं थोडंसं ह्याच्यामध्ये दुमडून घ्यायचंय. आता बघा हे दुसरं पान घेतलंय मी. आता हे आपली दोन इकडे टोकं होती आणि हे खालचं इकडे होतं. आता आपल्याला काय करायचंय, हे पान उलट त्याच्या अपोजिट टाकायचंय बघा. हे बघा बघितलात बघा, ह्या दुसऱ्या पानाचा डेट इकडे होता ना खालची साईड, आता अपोजिट करायचं, ह्या पानाची साईड इकडे टाकायची. आणि अशी मी आता ही 5 पानं एकमेकांवर टाकणार आहे. 1-2 पानामध्ये तुम्ही पण करू नका, 4 ते 5 पानं एकत्र अशी करा, जेणेकरून तुम्ही जेव्हा अळूवडीचे काप काढाल तेव्हा अळूवडीचे जे लेहर असतात ते पण जास्त येतील आणि अळूवडी पण चांगली लागेल. आता बघा ह्याला पण आपण सेम पीठ लावून घ्यायचं आहे बघा. आता तुम्ही बघू शकता ह्या पिठामध्ये बघा सफेद तीळ घातलेत आणि सफेद तीळ आपण घालायचे, चव चांगली येते त्याच्यामुळे. आता ह्याला पण आपण हे बघा शेवटपर्यंत असं पीठ लावून घ्यायचं. हे बघा पीठ बघा आता चारही बाजूने बघा. आता ही 5 पानं मी एकमेकांवर ठेवली आहेत. हे बघा सगळ्या बाजूने बघा व्यवस्थित लागली गेली आहेत बघा, एक पण मी असं साईडनं सोडलं नाहीये. आता आपल्याला काय करायचंय, ही बाजू थोडीशी अशी दुमडायची आहे बघा या साईडनं उभी, आणि ही बाजू थोडीशी अशी दुमडायची आहे बघा. आता हे पीठ थोडंसं परत लावून घ्यायचं ह्याच्यावर. हे बघा आता आपल्याला हे थोडं थोडं करून दुमडायचं आहे बघा. आता याच्यावर थोडंसं परत आपल्याला पीठ असं लावून घ्यायचंय, पिठाचा हात.
हे बघा, हे आता परत आपल्याला थोडंसं दुमडायचं, याच्यावर परत आपण पीठ लावून घेऊया थोडंसं. जेवढं पीठ तुम्ही जास्त लावाल तेवढी अळूवडी तुमची सुंदर लागणार. आता हे बघा, हे आता परत आपण परत थोडंसं दुमडून घेऊया, जास्त पण मोठी नाही करायची. आता हे बघा, बघा छोटं छोटं रोल करून घ्यायचं, जास्त पण एकदम मोठं नाही दुमडायचं, अळूवडी खूप मोठी होणार. आता हे बघा, परत असं एकदा दुमडून घेतलंय आपण, याच्यावर थोडंसं परत पीठ लावूया. असं थोडंसं जास्त जसं आतमध्ये घ्यायचं नाही तर अळूवडी ही पोकळ राहणार मधून. आता हे थोडंसं असं परत आपण दुमडून घेऊया आणि हे टोक आहे तसं आतमध्ये थोडंसं दुमडूया. आणि हे बघा, हे बघा असं रोल करून घेऊया आणि हे पीठ परत एकदा थोडंसं लावून घेऊया, थोडं थोडंसं. आता हे जास्त लावायचं नाही वर. हे बघा, आता ही आपली बाजू बघा, ही बघा, ही अशी दिसते ना, तर थोडंसं आपण परत थोडंसं इथे साईडनं असं पीठ लावून घ्यायचं. बघा दोन्ही बाजूला. आता आपलं हे तयार आहे. आता आपण हे एका असं प्लेटमध्ये काढून घेऊया आणि नंतर आपण हे सगळी बाकीची पानं आहेत ही बघा, ही आता सेम आपण अशीच बनवून घ्यायची आहे. चला तर मग आपण ही बाकीची पण पानं सेम आता हे बघा असे बनवले आहेत. हे बघा, आता तुम्हाला आता दाखवते मी. हे बघा, पीठ बघा आतमध्ये कसं भरलं गेलंय ते. आता मी हे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. आता हे अर्धा किलो पीठ ह्या बरोबर ह्या तिघांनाच लागलंय. आता पण मी आता ही चाळण घेतली आहे. आता आपण या चाळणीमध्ये तिन्ही पण काढून घ्यायचे तसे. आणि आपल्याला हे एका साईडला पाणी उकळत ठेवलंय. आता हे तिन्ही ह्याच्यामध्ये मी घालणार आहे आणि आता हे मी 15 मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. हे बघा, आता ह्या चाळणीमध्ये हे व्यवस्थित असे लावून घ्यायचे, बाहेर नाही करायचे, हवा अजिबात बाहेर जाता कामा नये. आता हे बघा, हे तिन्ही मी व्यवस्थित असे हे करून घेतलेत. आता हे पीठ सगळं हाताला लागलं माझ्या. आता हे गरम मी पाणी करत ठेवलंय गॅसवर, त्याच्यावर आता मी हे ठेवणार आहे.
तर आता हे मी ठेवून घेते सगळं ह्याच्यावर, पाण्यावर. हे बघा, आता हे पाणी उकळलेलं आहे. तर आता मी गॅस कमी केलेला, आता हे पाण्याचा मी परत गॅस जास्त करते. आता हे चाळणीत ठेवून झालंय. आता आपण हे 15 मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचेत, उकडवून घ्यायचेत आणि नंतर आपण हे कट करून तळायला घेऊयात. आता आपण हे झाकण याच्यावर ठेवूया. हे बघा, अजिबात हवा बाहेर जाता कामा नये. हे मी इडलीचं भांड आहे ह्याच्यामध्ये ठेवलंय. आता हे 15 मिनिटासाठी आपण व्यवस्थित वाफवून घेऊया. आता 15 मिनिटं झाली आहेत आपल्याला, 15 मिनिटं होऊन गेलेली. आता मी 5 मिनिटं हे असंच थंड करायला ठेवलेलं. 15 मिनिटं बरोबर आपण हे इडलीच्या भांड्यामध्ये ही वाफवून घेतलेलं, त्याला वाफ घेतलेली अळूवडीला. आता आपण बघूया, 5 मिनिटं झाली आहेत. गॅस बंद करून थंड झालंय, शिजलंय का बघूया व्यवस्थित. हे बघा, कलर बघू शकतात. हे आपण पहिल्यांदा बनवलेलं तेव्हा आणि त्याच्यानंतर हे बघा, हे आता व्यवस्थित शिजलंय की नाही ते आपण बघूया. आता असं आपण हे सुरी घालून बघूया, सुरीला पीठ लागतंय की नाही ते. बघा, सुरीला अजिबात पीठ नाही लागत आहे, वाफ निघते, गरम आहे. 5 मिनिटं झालेली, गॅस बंद करून 15 मिनिटं मी हे उकडत ठेवलेलं. आता अजून 5 मिनिटं थंड होऊ देत. मग आपण हे आता बारीक कापून घ्यायचं, मी दाखवते तुम्हाला आणि कसं आपण ते फ्राय करायचंय तेलामध्ये. आता हे आपलं सुरीला लागत नाहीये पीठ, परत एकदा दाखवते. हे बघा, सुरीला लागत नाही म्हणजे व्यवस्थित उकडलं गेलंय. आता हे गरम आहे, तुम्हाला मी एका प्लेटमध्ये काढून घेऊन दाखवते की कसं आपल्याला बारीक हे कट करून घ्यायचं आहे ते. हे बघा, आता ही अळूवडी मी बाहेर काढून घेतली आहे. आता ही थोडी थंड झाली आहे. आता आपण हे कापूया, तुम्हाला दाखवते कसं कापायचं ते. अलगद अशी कापायची कारण गरम आहे ना. हे बघा, आता हे पीठ बघा ह्याच्यामध्ये कसं लागलंय हे बघा. म्हणून यासाठी आपण पीठ जास्त घ्यायचं. बघू शकतात पीठ हे कसं लागलंय, पानं बघा, पानांपेक्षा जास्त हे आपलं पीठ दिसतंय. आता मी तुम्हाला दाखवते आपण हे कसं कट करायचंय ते. आता हे बघा, जास्त घ्यायचं नाही, गरम आहे. अळूवडी आपली मस्त झालेली आहे. गरम आहे त्याच्यामुळे हाताला चटके लागतायत.
बघू शकता ही मी अशी बारीक पातळ कापून घेतली. आता आपण ही तेलामध्ये फ्राय करणार आहोत. आणि तुम्ही अशी पण जास्त थोडीशी एवढी जाड कापून ती आपण असंच सफेद तीळ घालून असंच तुम्ही ते ह्याच्यावर स्टीम करू शकता आणि ती पण चांगली लागते. पण आमच्या घरात सगळ्यांना तळून आवडते, म्हणून आता हे मी कढईत तेल ठेवलंय. तर बघूया आपल्याला हे गरम झालंय का. तेल व्यवस्थित गरम झालंय आणि तेल गरम झाल्याच्या नंतरच आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे बघा. तर ही मी कापून घेतलेली अळूवडी ह्याच्यामध्ये टाकून खरपूस अशी मी कुरकुरीत भाजून घेणार आहे. हे बघा अळूवड्या बघा मी तळून घेतल्या आता. आतमधले पीठ वगैरे बघा कसं आहे ते. हे बघा अशा पातळ कापून घेतल्यात, व्यवस्थित कुरकुरीत झाल्यात बघा. सगळ्या अशाच बनवून घेतल्या हे बघा. आता हे मी ठेवलेत गॅसवर. गॅस एकदम कमी नाही ठेवायचा आहे. जेव्हा आपण एखाद्या वस्तू तळतो तेव्हा गॅस हा मीडियमच ठेवायचा आपल्याला, एकदम कमी पण नाही करायचा आहे. आता बघा आता आपण हे बाकीचे पण आहेत त्याच्यामध्ये टाकून घेऊया अळूवड्या. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. कोणाला गोड आवडतं तर कोणाला गोड आवडत नाही. पण थोडंसं गूळ आणि चिंचेचं पाणी तुम्ही नक्की टाका, त्याच्यामुळे आंबट गोड आणि तिखट अशी अळूवडी सुंदर अशी लागते. ही बघा आता ही किती कुरकुरीत झाली आहे बघा, हे बघूनच समजत असेल. आता ही मी तळून घेतली आहे. तुम्ही थोडीशी जाड कापून अशीच तेल वगैरे टाकून मोहरी टाकून कढीपत्ता टाकून थोडंसं असं वाफवली ती पण चांगली लागते. वर थोडंसं साखरेचं पाणी करून टाकलं तर ते पण चांगलं लागतं. तर आजची ही अळूवडीची साध्या सोप्या पद्धतीमध्ये कशी बनवली जाते आणि कुरकुरीत पण कशी होते ही मी रेसिपीमध्ये दाखवले आहे. सगळं सामान पण तुम्हाला साहित्य काय काय ह्याच्यामध्ये लागतं ते पण तुम्हाला मी दाखवलं आहे. तर हे बघा खाताना पण बघा अशी कुरकुरीत अशी मस्त झालेली आहे. आता आपण ही सगळी तळून घेतलेली आहे. थोडीशी आता ही दुसऱ्या साईडने पण मी लाल करायला ठेवणार आहे. आणि गॅस हा आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, एकदम स्लो पण नाही करायचा आहे. बघा आता ही व्यवस्थित लाल झाली, ही पण आता आपण काढून घेऊया.
जास्त हे ठेवायची नाही आणि जास्त काळी पण नाही करायची, हे बरोबर आहे. आता ही उरलेली आहे ती पण आपण ह्याच्यामध्ये टाकूया. कापल्याच्या पण नंतर तुम्ही बघू शकतात की कसं झालेलं होतं ते. आता हे कापून झाल्याच्या नंतर थोडंसं साईडचं पीठ पडलेलं होतं, ते आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि ते पण लाल करून घेऊया. हे बघा, अळूवडी आपली बनवून झालेली आहे, बघू शकतात. अळूवडीला पीठ बघा पूर्ण आतपर्यंत लागलं आहे बघा, आणि कुरकुरीत पण झाले आहे बघा. मोडताना आवाजच बघा कसा येतोय कुरकुरीतपणाचा. तर आज ही मी अळूवडीची रेसिपी तुम्हाला दाखवली, ती तुम्ही नक्की करून बघा. साहित्य पण तुम्हाला दाखवलं होतं, म्हणजे करण्याची पद्धत पण मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये दाखवलं आहे, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की करून बघा. आणि आजचा माझा अळूवडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि चला तर मग या खायला.